आदिवासी विभागामध्ये होणाऱ्या बळजबरीने आणि प्रलोभनाने होणाऱ्या धर्मांतराच्या संदर्भातली ही अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे. माननीय मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देत आहेत, त्याच्याबद्दल मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. पण जी चर्चेस अनधिकृत आहेत त्याच्याकरता 6 महिन्याची आवश्यकता काय आहे? त्याच्यावर तात्काळ MRTPच्या अंतर्गत कारवाई केली पाहिजे आणि ती चर्च अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी निष्कासित केली पाहिजेत आणि त्यामुळे ही कारवाई तात्काळ करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरं, आपल्याच नेतृत्वाखाली हे सदन येणाऱ्या दिवसामध्ये अर्बन नक्षलला प्रतिबंध करणारं जनसुराज्य कायदा पारित करणार आहे. याच्यावर खूप चर्चा महाराष्ट्रात झालेली आहे. माझं स्वतःचं परवा शुक्रवारी अशासकीय कामकाजामध्ये महाराष्ट्र धर्मांतर बंदी लव जिहादच्या विरोधातलं विधेयक सदनाने या ठिकाणी लिस्ट केलेलं आहे, पण ते अशासकीय कामकाजातलं आहे. आणि त्यामुळे माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये अशी प्रलोभनाने जबरदस्तीने धर्मांतराचे प्रकार होत आहेत. देशातल्या अनेक राज्यांनी धर्मांतर विरोधी, लव जिहादच्या विरोधी कायदे केलेले आहेत. आपलं हे सरकार येणाऱ्या किती काळामध्ये प्रलोभनाने जबरदस्तीने होणाऱ्या धर्मांतरावर बंदी घालणारा कायदा करणार, असा माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे.
तो डॉक्टर संजय आहे ना समोरचा तिकडे, हां.
माननीय अध्यक्ष महोदय, अतुल भातखळजींनी पहिली बाब की जे अतिक्रमण आत्ता आपल्याला आढळत आहेत ते तात्काळ आपण काढणार आहोत. जे जे अतिक्रमण आपल्याला तक्रारी आल्या पण ते तपासाचे आहेत, त्याची मी विभागीय आयुक्तामार्फत 6 महिने म्हटले आहे. मी जे अनधिकृत आहेत ते काढणारच आहे, पण जी आत्ता आपल्याला काही बाबी त्या ठिकाणी ती प्रायव्हेट जागेवर आहेत का, अ मध्ये मोडतात का, ब मध्ये, जसं आपल्याकडे नियम आहे त्या नियमाने तपासून त्याला 6 महिने वेळ मागितला आहे. आणि तिसरं आपण जे म्हटलं आहे जनसुरक्षा विधेयक ते येतच आहे, त्याच्यामुळं काही प्रश्नच येत नाही. पण तिसरं आपण म्हटलं आहे या राज्यामध्ये धर्मांतरण संपूर्णपणे रोखण्याकरता अजून कडक कायदा या राज्यामध्ये आला पाहिजे का, याकरता निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री चर्चा करून याबद्दलही शासन याचा विचार करेल.
संजय कुटे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.